नाही तर अशा अनेक जण आहेत ज्यांनी सोन्याच्या ताटातना वाढलेलं जेवले, तट्ट फुगले आणि त्याच घराचे वाशे मोजले. न वाशे मोजणारा कार्यकर्ता म्हणून आज अंबादासचा मला अभिमान आहे. खरं म्हणजे आज सदिच्छा त्यांच्याबद्दलच्या व्यक् त्यांना सदिच्छा देण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. जरी या कार्यक्रमाचं नाव निरोप समारंभ असला तरी देखील अशा पद्धतीने कोणाला निरोप देता येत नाही. मगासपासून जे सांगितलं जातं, ह्या टर्मचं त्यांचा हा शेवटचं अधिवेशन आहे, कार्यकाल संपतोय. परंतु आज आपण सगळे त्यांना पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यासाठी ते जमलेलो आहोत. त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी ते जमलेलो आहोत. आणि सगळ्या वक्त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या कार्याचा गौरव केला. अंबादास दानवे काय आहेत याच्याबद्दलची सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राला जी माहिती होती त्याच्यात अजून थोडी माहिती देण्याचं काम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत आहे. अंबादास दानवे यांची कारकीर्द ही संभाजीनगरमधल्या त्यांच्या अगोदरच्या सगळ्या कारकिर्दीचा इथे उल्लेख झाला, परंतु एक कट्टर लढवय्या शिवसैनिक म्हणून आम्हा शिवसैनिकांना ते परिचित आहे. शिवसैनिक कसा असावा ही जी बाळासाहेबांनी जी काय व्याख्या बनवलेली आहे, या व्याख्येमध्ये बसणारा एक शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. ते नगरसेवक झाले, ते उप उपजिल्हा प्रमुख झाले, ते जिल्हा प्रमुख झाले. शिवसेनेला अभिप्रेत असलेल्या प्रत्येक कामामध्ये त्यांनी बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम कायम केलेलं आहे. आणि म्हणून मी खास त्यांचं फक्त कौतुक करण्यासाठी उभा आहे की खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम त्यांचा गुणगौरव, त्यांच्या सदिच्छा, परंतु हे काय आज राजकीय व्यासपीठ नाही आहे की इकडनं राजकीय टीका टिप्पणी व्हावी. परंतु मगाशी जे सांगितलं गेलं की ताट आलं, ताट दूर केलं गेलं, दोन मित्रांनी ठरवलं की आता जे ताट येणार आहे ते आपण अर्ध अर्ध वाटून घ्यायचं आहे. परंतु ताट जेव्हा भरून आलं तेव्हा ते अख्खं ताट जेव्हा खेचून घेण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्या मित्राला साहजिक राग येणारच, कारण आपलं अगोदर ठरलेलं आहे ना अर्ध अर्ध वाटून घ्यायचंय. आणि अशा परिस्थितीमध्ये एक सोन्याच्या चमच्याचा उल्लेख वारंवार इकडे झालेला आहे. मी अंबादासचं कौतुक खास एवढ्यासाठी करतो की ज्या सोन्याच्या चमच्यातनं त्याच्या ताटात आलं आणि जे खाऊन तो मोठा झाला त्या घराचे वासे त्यांनी मोजले नाहीत, याबद्दल मी अंबादासचं खास कौतुक करतो. नाही तर अशा अनेक जण आहेत ज्यांनी सोन्याच्या ताटातनं वाढलेलं जेवले, तट्ट फुगले आणि त्याच घराचे वाशे मोजले.
न वाशे मोजणारा कार्यकर्ता म्हणून आज अंबादासचा मला अभिमान आहे की एक शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांना जे अभिप्रेत होतं, कितीही वाईट प्रसंग आला, कितीही संघर्ष करावा लागला तरी आपल्या तत्वाशी तडजोड न करणारा किंवा आपल्या तत्वाशी एकनिष्ठ राहणारा शिवसैनिक बाळासाहेबांनी जो घडवला, जो आज पहिल्या टर्ममध्ये विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता झाला. विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची कारकीर्द सगळ्यांनी सांगितली की विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घेतलं. आम्ही देखील सुरुवातीला चिंतेत होतो की पहिलीच टर्म आहेत, या विधान परिषदेमध्ये एवढे किचकट नियम वगैरे सगळे येतात, कसे सांभाळतील. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही फार कमी लोक आहोत, परंतु हे सगळे कमी लोक अंबादास दानवेंच्या पाठीमागे, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेनेचे जे असतील, सगळे एकजुटीने उभे राहिले आणि अंबादास दानवेंनी सगळ्यांना एकत्र करून यशस्वी विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांची कारकीर्द गाजवली. आज यशस्वी कारकीर्द जेव्हा वेळेला गाजवली गेली, पुढच्या कार्याची त्यांना चिंता नाहीच आहे, कारण ज्या माणसामध्ये कर्तृत्व असतं त्याला पुढचा विचार कधी करावा लागत नाही. त्याला माहिती आहे की माझ्या कर्तृत्वाने मी सगळं मिळवीन. आणि अंबादास आमच्या तुमच्याबद्दल आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की तुमच्यामध्ये एवढं कर्तृत्व आहे, तुम्ही एवढे धडाडीचे कार्यकर्ते आहात की जिकडे तुम्ही उभे राहाल तिकडे कुठल्याही पदाची तुम्हाला गरज लागणार नाही आहे. जिकडे तुम्ही उभे राहाल तिकडून तुमची कारकीर्द सुरू होईल किंवा फुलेल आणि त्यासाठी आम्ही सगळे तुमच्या पाठीशी उभे आहोत. मी फक्त एवढंच तुम्हाला सदिच्छा देतो की तुम्ही आम्हाला सर्व सभासदांना जे गेल्या तीन वर्षात सांभाळून घेतलं त्याबद्दल आम्ही सगळे सदस्य या विधान परिषदेचे आपले आभारी आहोत की आपण एक विरोधी पक्षनेता म्हणून आम्हा सगळ्यांवरती एवढं प्रेम केलं आणि सगळ्यांना जी समान संधी दिली. ज्या वेळेला आम्ही वेलमध्ये उतरायचो त्यावेळेला आपण पाठी बघून सांगायचा जास्त पुढे जाऊ नका, सस्पेंड व्हाल, म्हणजे आमची तुम्ही जी काळजी घेतली त्याबद्दल तुमचे खरोखर मनापासून धन्यवाद मानतो आणि असंच तुमचं प्रेम नेतृत्व आम्हाला सतत लाभो अशी प्रार्थना करून मी आपल्याला शुभेच्छा देतो.